हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. मला आजचा व्हिडिओ असा आहे की अन्नपूर्णा माताविषयी मी थोडक्यात माहिती सांगणार आहे, तर कृपया माहिती संपूर्ण बघा. मला असे व्हिडिओ बघायला ऐकायला आवडत असतील, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करून ठेवा. चला तर मग आता माहितीकडे जाऊया. आता बघा, आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा माता ही प्रत्येक प्रत्येकांच्या घरामध्ये असते. तर ती कशी अन्नपूर्णा माताची आपल्याला कशी उपासना करायची, कशी सेवा करायची, ती कशा प्रकारे ठेवायची, तीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अगदी छोटासा आहे, परंतु स्किप न करता बघा, म्हणजे सर्व माहिती तुम्हाला कळेल. आज आपण आपल्या देवघरामध्ये माता अन्नपूर्णेची पूजा प्रार्थना करतो आणि ज्या ज्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल त्यांनी आपल्या देवघरामध्ये माता अन्नपूर्णा देवीची स्थापना जरूर करावी. तर हीच माहिती की अन्नपूर्णा देवीची पूजा कशी करावी व उपासना कशी करावी, तर तीच माहिती आपण या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, अन्नपूर्णा देवी म्हणजे माता पार्वतीचं रूप. ज्यावेळी पृथ्वीवर अन्नधान्याची टंचाई निर्माण झाली होती तेव्हा माता पार्वतीने अन्नपूर्णा देवीचं रूप धारण क- करून हे संकट दूर केलं. अन्नपूर्णा देवी म्हणजे अन्न व पाणी यांची देवता. मुलींचं कन्यादान करताना आपल्या माहेरची माणसं आपल्याला आपल्या मुलीला अन्नपूर्णा माता देवीची मूर्ती देत असतात आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या आईने किंवा बहिणीने आपल्याला द्यावी आणि आपणही मूर्ती कोणाला भेट म्हणून देऊ शकतो. आणि नववधू सासरच्या घरामध्ये गृहप्रवेश करताना आपल्याबरोबर ही अन्नपूर्णा माता देवीची मूर्ती घेऊन येत असतात, कारण संसारात संसारात घरामध्ये धनधान्य सुख शांती समृद्धी ना संपत्ती नांदू दे यासाठी बहुतांश घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते. पण ती मूर्ती कशी ठेवावी याचबद्दल बऱ्याच जणांना माहिती नसते. तर बघा, आता आपण आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती कशी ठेवावी हे बघूया. देवघरात कपड्यावर स्थापन करू नका. आता ही जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ती आपल्याला खाली कपड्यावरती ठेवायची नाही आहे देवघरामध्ये. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी पितळेच्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये किंवा तांब्याच्या प्लेटमध्ये ठेवावी आणि यापैकी आपल्याकडे दोन्हीही जर नसतील, तांब्याची पितळेची वाटी प्लेट नसेल तर तुम्ही स्टीलची पण वाटी घेऊ शकता, त्याला असं कुठलंही बंधन नाही की पितळाचीच घ्या किंवा तांब्याचीच घ्या, आपल्याला जसं शक्य होईल तसं तुम्ही घेऊ शकता. तर सर्वात प्रथम ही वाटी किंवा प्लेट स्वच्छ घासून पुसून घ्यावी. त्यामध्ये आपल्याला तांदूळ भरून घ्यायचे आहे आणि त्या तांदूळावरती आपल्याला थोडं हळदी कुंकू वाहून घ्या घ्यायचं आहे. ते तांदूळ तसे ठेवायचे नसतात. हळदी कुंकू वाहून झाल्यावरती अन्नपूर्णा देवीला त्या तांदूळाच्या वाटीमध्ये बसवून घ्यावं आणि देवीचं आसन व्यवस्थित बसेल इतकं धान्य भरून घ्यावं. अन्नपूर्णा माता ही स्वतःच अन्नधान्याची माता आहे, त्यामुळे अशा प्रकारे माता अन्नपूर्णा देवीची स्थापना करण्याला विशेष करून महत्त्व आहे. या वाटीतील किंवा प्लेटमधील धान्य प्रत्येक शुक्रवारी बदलायचं असतं. आता ज्यांना शक्य नसेल नसेल त्यांनी प्रत्येक शुक्रवारी बदलले नाही तरीही चालेल. आता ज्यांना शक्य नसेल प्रत्येक शुक्रवारी बदलणे त्यांनी काय करायचं, तर प्रत्येक पौर्णिमेला आठवणीने बदलावं आणि या तांदूळाचा काही भाग आपल्या घरातील धान्यामध्ये बरकत वाढावी यासाठी थोडा आपल्या धान्यामध्ये टाकावं आणि राहिलेल्या तांदूळाची तुम्ही खीर बनवून प्रसाद म्हणून घरामध्ये खावी. बाहेरच्या व्यक्तींना देऊ नये किंवा त्यातील काही भाग पक्ष्यांना देखील खाऊ घालू शकता. तर अशा या देवघरामध्ये ठेवलेल्या माता अन्नपूर्णा देवीची दररोज नित्यनेमाने देवासोबत यथासांग पूजा अर्चा करावी आणि ही पूजा करताना माता अन्नपूर्णा देवीचे स्तोत्र ही आपल्याला पठण करायचं आहे. तर असं म्हटलं जातं की ज्या घरावरती माता अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद कृपा असते किंवा आशीर्वाद असतात त्या घरामध्ये माता अन्नपूर्णा नेहमी प्रसन्न राहते आणि त्या घरामध्ये अन्नधान्याची किंवा धनाची कधीच कमतरता भासत नाही. त्या घरामधील सर्व कुटुंब नेहमी निरोगी राहते आणि त्याचबरोबर त्या घरातील कर्त्या स्त्रीच्या डोक्यावर माता अन्नपूर्णा देवीचा वरद हस्त असल्यामुळे त्या स्त्रियांच्या स्त्रीच्या हाताला चव देखील खूप छान येते. तर अशाच प्रकारे उपासना केल्यामुळे माता अन्नपूर्णा देवी देवीची आपल्यावरती अखंड कृपादृष्टी राहते आणि आपला संसार हा सुख समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा होतो. आपल्या घरामध्ये कायम सुख सुख समृद्धी नांदते. तर यामुळे तुम्ही सुद्धा अन्नपूर्णा देवीची अशा प्रकारे पूजा स्थापना करा, उपासना करा आणि नक्की करा. आता आणि माता अन्नपूर्णा देवी का आता ज्यांच्याकडे नसेल, आता बऱ्याच बरेच जण समजा आता कोणी कोणी आता सगळ्यांनाच माहीत आहे असं काही नसतं, आता कोणाकोणाला माहीत नसतं, तर आता ज्यांच्याकडे नसन त्यांनी काय करायचं, एखाद्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही माता अन्नपूर्णेची मूर्ती आणून आपण आणायची आणि शुक्रवारी किंवा मंगळवारी आपण आपल्या देवघरामध्ये ती स्थापन करू शकतो. प्रथम आपल्याला ती कशी स्थापन करायची, तुम्हाला जर याबद्दल जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मी तोही तुमच्यासोबत शेअर करेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. पुन्हा एकदा यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.